अहो, आराध्य दैवत आहे आमचं. नाही नाही, आराध्य दैवत आहे आमचं. गृहमंत्र्यांनी राजीनामा, devendra fadnavis राजीनामा, devendra fadnavis राजीनामा. छत्रपती संभाजी महाराज की. काय SP साहेब नाहीत का? SP साहेब नाहीत का? अहो, महाराजा पुतळ्यावर यांचं काय काम आहे? अहो, आराध्य दैवत आहे आमचं. नाही नाही, आराध्य दैवत आहे आमचं महाराज.
आम्ही काय म्हणतो साहेब, आम्हाला फक्त गुन्हा दाखल झालेला पत्रक द्या, विषय संपला.
अहो, तुमचं राजकीय मंडळी गुच्छ घेऊन आलं, तास तास वेळ घेतात. तुमचं गुच्छ घेऊन आले तरी साहेब तास तास वेळ घेतात. आम्हाला साहेबांनी वेळ द्यायचा आहे, SP साहेबांनी वेळ द्यायचा आहे, SP साहेबांनी वेळ द्यायचा आहे आम्हाला. आणि साहेबांनी आज 10 मिनिटं दिले, ते दिलेत का नाही? ते किती वेळ चर्चा चालणार आहे? किती वेळ गृहमंत्रालय विचारताय का? गृहमंत्रालय विचारताय गुन्हा दाखल करायचा का नको ते?
अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
हा, गृहमंत्रालय विचारताय का? chhatrapati shivaji maharaj की अटक करा, अटक करा.
गुन्हेगारांना अटक करा,
अरे eknath shinde राजीनामा, अरे बाळ eknath shinde राजीनामा.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे,
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
गुन्हेगारांना अटक करा, गुन्हेगारांना अटक.
SP साहेबांनी वेळ द्यायचा. मी आता मी उडी मारेल इथनं, मी उडी मारेल. अहो, आमच्या भावना तुम्ही करताय का? आमच्या भावनाचा विचार करता का तुम्ही?
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
करा मला अटक करायचं तर. नाही,
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. chhatrapati shivaji maharaj की जय, chhatrapati shivaji maharaj की जय.
मला सांगा, अहो राजकीय नेते आले तरी साहेब तास तास तुम्ही बाबा तास तास बसून घेतात, काय साहेब वेळ देताय का?
मग गुन्हा दाखल करून परिपत्रक द्या. आम्हाला भेटत नाही. गुन्हा
अरे आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, आमचं दैवत आहे. का आम्हाला SP साहेब हे करतात का? गृहमंत्र्यांनी सांगितलं ह्यांना भेटू नका म्हणून? हा, राजकीय मंडळाचा तास तास वेळ असतो यांना, तास तास वेळ दिला. कुठेच काढू का गुच्छ घेता ना? त्यांना गुच्छ घेताना वेळ आहे, आमच्या राजासाठी वेळ नाही का त्यांना? वेळ नाही का?
नाही नाही नाही, एसपी साहेब आहेत ना आता.
हा,
नाही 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 नाही, एसपी साहेब आहेत ना आता.
नाही नाही का?
नसल्यावर आम्ही गेलो असतो तिथे ऍडिशनल एसपी कडे.
गृहमंत्र्यांनी सांगितलं त्यांना, त्यांना गृहमंत्र्यांनी सांगितलं भेटू नको म्हणून. त्यांना गृहमंत्र्यांनी सांगितलंय का? त्या गृहमंत्र्यांनी राजीनामा, devendra fadnavis राजीनामा, devendra fadnavis राजीनामा. का 5 जण का?
पाच जण नाही, सगळा समाज आहे.
नाही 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 नाही, 5 जण का?
छत्रपती सगळ्यांचे.
5 जण का? 5 जण का? 5 जण का? अहो, समजून म्हणजे काय? आम्ही काल निवेदन दिले, आजपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही का? राजे आमचे नाहीत का? काल निवेदन दिलं तर.